सांगितल्याशिवाय राहत नाही. म्हणून प्रियांनो, जीवनामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा. हे बघा, जीवनामध्ये नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा आणि ती गोष्ट जर लक्षात ठेवली ना आणि त्याप्रमाणे जर करताना प्रभूला तुम्ही दिसले ना, कधीच जीवनामध्ये तुम्हाला देवबाप अशा महाकठीण संकटामध्ये जाऊ देणार नाही, ज्या संकटामध्ये काही प्रियजन आज चालले, काही जण चालले, काही जणांचे असे संकट आहेत. मला सेवा क्षेत्रात म्हणतो, ब्रदर असं संकट आहे आमच्यावर, त्याच्यासाठी प्रार्थना करा. संकट सांगत नाही, पण संकटाचा उल्लेख करतात. असं संकट आहे ब्रदर, वर्षानुवर्ष आमच्या मागं लागलंय, काय सुटायलाच तयार नाही. मी म्हणलं ना, सांगा ना ते संकट. नाही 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 नाही, ते सांगायसारखं नाही. तुम्ही फक्त ते संकटाचं उच्चारण करा, देवाला माहिती ते संकट काय. सेवकाला सांगत नाही, देवाला तर सगळंच माहित आहे हो. तुम्ही नाही सांगितलं तरी देवाला माहिती आहे तुम्ही कसे आहेत आणि काय आहे. तुमच्या जीवनात काय चाललंय आणि कशा प्रकारे चाललंय, देवाला हर गोष्टीची माहिती आहे.
हा, बोल ना. चालू आहे अजून संदेश.
प्रियांनो,
हा.
महत्वाचं वाक्य ऐका आणि आता मी थांबणार आहे. अतिशय महत्वाचं वाक्य. जीवनामध्ये सर्वांच्या विरोधात जा, सर्वांच्या विरोधात जा. एखाद्या वेळेस वेळ प्रसंग जर तसा आला, वेळ प्रसंग जर तसा आला तर यावा अशी माझी इच्छा नाही, पण जर आला जीवनामध्ये वेळ प्रसंग तसा तर देवबाप तो शब्द वापरतोय. तर जीवनामध्ये एखाद्या वेळेस पतीचा ऐकायची तुम्हाला इच्छा नाही झाली ना, देवाला ते मान्य आहे, पण तुम्ही देवाचा ऐकण्यापासून कधीच माघार घेऊ नका. देव कधीच तुम्हाला गलत काही सांगणार नाही. देव नेहमी आपल्या विश्वासणाऱ्याचं कल्याण करण्याची योजना बनवतो. देवाच्या डिक्शनरीमध्ये वाईट आहेच नाही. म्हणून वचनात सांगितलं, काय सांगितलं? जो पती आपल्या स्त्रीला सोडून दुसरी बरोबर राहतो तो व्यभिचार करतो. दिलंय ना मत्तयाच्या 5व्या अध्यायामध्ये. कारण देव बाप्पाने एकच स्त्री आणि एकच पती असावा ही योजना ठेवलेली आहे. पण किती योजना यात चालली जगामध्ये? किती जणांची चालली अशी योजना? देवाने 2 लग्नाची परवानगी दिली नाही.
दिलेलीच नाही देव बाप्पाने परवानगी. पण मोशेच्या नियमशास्त्रात सांगितलं, तुला एकटं राहवलं नाही तर तू दुसरं करू शकतो. पण देवाने दोन लग्नाची मान्यता दिलेली नाही, कारण आमच्या प्रभूने एदेन बागेमध्ये एकच लग्न लावलं, आदाम हव्वेचं लग्न लावलं. पहिलं लग्न ते झालेलं आहे एदेन बागेमध्ये, तेव्हापासून मग हे चालत आलेली प्रक्रिया आहे. प्रियानो, देवाचं वचन देवाच्या जागेवर आहे, ती कधी जागा बदलत नाही. पण अंतिम समयात देवबाप काय बोललाय? अंतिम समयात काय होणार आहे? देवबाप काय बोलला? वचनातून बघा पुरावा. हे वाक्य निघत आहे मुखातून, का निघू राहिले? यापूर्वी असे वाक्य ऐकले नाही, असे शब्द आमच्या कानी आले नाही, पण आता नवीनच ऐकायला येऊ राहिले का बरं? वचनातून बघा, कलसेकराचं पत्र पहिला अध्याय 26वं वचन.
पहिला अध्याय 26. जे गुज युगानुयुग पिढ्यानपिढ्या गुप्त ठेवले होते, परंतु आता त्याच्या पवित्र जनास प्रगट झाले, ते वचन आहे.
देवाच्या मनामध्ये इतका खजिना आहे ना विचाराचा प्रियानो, त्यातलं जे देवाला योग्य वाटन ते सेवकाच्या मुखातून निघत आहे. मी काय लिहून आणलं नाही. दिसतंय का काही वही वगैरे माझ्याजवळ?
नाही.
फक्त बायबल हातात घेऊन उभा आहे मी. संदेशही तयार नाही केला, संदेशही तयार नाही करत मी आता. देवा तुला जे बोलायचं बोल, तुला उंच व्हायचंय ना, तुला उंच करायला मी तयार आहे. माझ्याजवळ काही नाही, मी रिकामा आहे. तू माझ्यासारखा रिकामा आहे का? देव म्हणतो नाही. मग नाही रिकामा, माझ्या मुखातून बोल तू. म्हणून प्रियांनो, काही शब्द जर तुम्हाला नवीन वाटत असतील, अरे नवीनच ऐकू राहिलो, त्याचा साक्षीदार वचन दाखवलंय तुम्हाला मी. मी माझ्या मनाचं काही नाही सांगू राहिलो, वचन दिलंय. देवाच्या मनामध्ये युगानुयुग पिढ्यानपिढ्या काही गोष्टी आहेत, त्याच्यातल्या काही गोष्टी प्रभू तुम्हाला सांगत आहे. हा तुम्हाला ते नवीन वाटत असतील, हा तुमचा प्रश्न आहे, पण देवाच्या मनात कावापासून आहे देवालाच माहिती ते. पण देव या समयात प्रगट करू राहिलाय, त्याला जे योग्य वाटतंय ते. कारण वर गेल्यावर आत्म्याने म्हणूनही पृथ्वीवर असताना या वाक्य आम्हाला काय ऐकायला नाही मिळालं, म्हणून देवबाप समाधान करतोय. मग ते वाक्य कसं आहे तुम्हाला कळतंय, त्या वाक्याचा अर्थ काय तुम्हाला कळतंय का? त्या वाक्याचा अर्थ सांगणं गरजेचं आहे का? एवढी तुम्हाला नासमजाची बुद्धी दिली का देवबाप्पाने? कळतंय ना या वाक्याचा अर्थ काय आहे?
हो.
म्हणून जो ऐकून शहाणा होतो तोच हुशार आहे. जो ऐकून शहाणा नाही होत मग त्याच्यासारखा तोच.
समजून घ्या काही गोष्टी प्रियांनो. जीवनामध्ये देवाला कधीच निराश करू नका. जीवनामध्ये देवाच्या विरोधात चालू नका आणि जीवनामध्ये देवाला खुश केल्याशिवाय पण राहू नका. देवाला खुश करण्याची तर प्रक्रिया नेहमी ठेवा. आणि देवाला खुश करण्याची प्रक्रिया काय आहे? दान देणं. काही प्रियजन दान देत नाहीत प्रियांनो. मला खूप अनुभव आहे दानाविषयी. इतके अनुभव माझ्या जवळ आहेत ना दानाविषयी. आणि माझ्या देवाने माझ्याकडून काय करून घेतलंय माहितीये का? ते पण ऐकून घ्या. ज्या ठिकाणी मला दान नाही ना मिळालं, माझ्या देवाने जास्त त्या ठिकाणी मला नेलंय. मला पण देव बाप तपाशीत होता, अरे याला दान नाही भेटल्यावर बघू ह्यो जायला काय कानगाड करतो. जिथं दान नाही ना मिळत तिथं मी जास्त जातो शिर्डीला. का जातो? कारण त्या विश्वासणाऱ्याला कळावं की देवाची इच्छा काय आहे तुमच्यासाठी. पण जे देवाची इच्छा समजूनच घ्यायची तयारी नाही, वर आहे मग त्यांचा न्याय. देवाला म्हणायला जागा राहणारे, दान नव्हते देत तरी माझा सेवक मी पाठवित होतो, तरी तुम्ही जागेवर आले नाही. हे म्हणता येईल का तिथं आत्म्याला? नाही नाही, येत नव्हते, एकदाच यायचे आणि बंद व्हायचे. दर महिन्याला एकदा का होईना देवाचा आत्मा इथं आणतोय मला. तुम्ही तर देणारे प्रियजन आहेत प्रियांनो. किती आशीर्वादित आहेत तुम्ही, फार आशीर्वादित आहेत प्रियांनो. फक्त देवाच्या सांगण्याप्रमाणे वागा, डबल आशीर्वादाचे हकदार बनतात. असं पण नाही नुसतं दान दिलं म्हणजे देव खुश होतो. देवाला क्रिया पण पाहिजे त्या दानाबरोबर. नुसतं दानाच्या प्रक्रियेने जर देवबाप पूर्ण खुश होत असता तर मग देवाच्या विरोधात वागले तरी देव खुश आहे असं वचन दिलं पाहिजे होतं. दिलंय का वचनात? खोटं बोललं म्हणजे देवाला आनंद होतो. दिलंय का वचन असं? तू खोटं बोललं मला फार प्रसन्नता मिळते, फार आनंदी होतो मी तुझ्या खोटं बोलण्याने. दिलंय वचन? म्हणून दानाबरोबर चांगलं वागण्याची पण प्रक्रिया देव बाप्पाला दाखवा. या दोन प्रक्रियेमध्ये जे प्रियजन प्रभूला दिसतील त्यांच्यासारखे आशीर्वादित प्रियजन या भूतालावर कुणी नाही. आणि आहेत असे आशीर्वादित प्रियजन, बघतोच आम्ही आमच्या डोळ्यांनी. आम्ही जरी बोलून दाखवित नाही ना, देवाचा आत्मा म्हणतो बघ त्यांना आशीर्वाद कसे दिलेत. का दिलेत? कारण त्या दोन्ही प्रक्रियेमध्ये योग्य चालले. तुम्ही एका प्रक्रियेमध्ये आहात, एका प्रक्रियेमध्ये नाही. काही जण तर दोन्ही प्रक्रियेमध्ये नाही. सांगा, जे दोन्ही प्रक्रियेमध्ये नसतील त्यांची अवस्था काय असन?
म्हणून प्रियांनो, वचन वाचणे, वचन समजणे या गोष्टी देवबाप्पांनी ठेवल्यात आणि ह्या गोष्टी तुम्हाला वारंवार तुमच्या समोर राहाव्यात म्हणून हे पवित्र शास्त्र दिलंय. घातली का प्रभूने आट अशी? दिवसातून एकदाच पवित्र शास्त्राला हात लावायचा, मग तुला हात लावायची परवानगी नाही. दिवसातून एकदाच प्रार्थना करायची, त्याच्यानंतर प्रार्थना करायची तुला परवानगी नाही. दिलाई अशी सक्ती केली का देवाच्या आत्म्याने आपल्या वचनाविषयी? कधी तुम्ही बायबल उघडा, कधी प्रार्थना करा, इतकी मोकळीकता आम्हाला दिली देवानी. म्हणून दानियल दिवसातून 3 वेळेस तरी देवाचं स्मरण करायचा. सकाळी एकदा करायचा, दुपारी एकदा करायचा आणि संध्याकाळी एकदा करायचा. आभार मानायचा, मला हा वेळ तू दिला म्हणून. आम्ही करतो का आमच्या जीवनामध्ये? दानियल आमच्यासाठी कित्ता आहे प्रियांनो, की दानियलाकडे बघा, त्याप्रमाणे आपली सुधारणा करा. किती जण सुधारणा करतेत? म्हणून सिंहाच्या गुहेमध्ये सिंहाला प्रभू म्हणलाय, तोंड बंद ठेव, माझा सेवक आहे तो, 3 वेळेस प्रार्थना करणारा सेवक आहे. नबूखदनेसर राजाने रागाने त्याला टाकलं याच्यात, तू त्याच्यावर राग नको आपला प्रकट करू. सिंह गपचूप बसला लहान मुलासारखा त्याच्या समोर. प्रियांनो, देवाची जी आज्ञा पाळतात ना, का शद्रक मेशक अबेदनगो आगीत गेले? का येशू ख्रिस्त आगीत उतरला त्यांच्यासाठी? कारण ते देवाचं ऐकणारे होते, करणारे होते, म्हणून येशू स्वतः उतरला. नबूखदनेसर स्वतः म्हणला, अरे मी आगीमध्ये तो तिघांना टाकलं होतं, हा चौथा कोण दिसतोय मला? तो चौथा या तिघांना वाचवित होता त्या आगीपासून.
आमेन.
आमचा देव असं आमच्यासाठी करणारा आहे, पण आम्ही तसं वागून दाखवलं पाहिजे देवाला, तेव्हा देव आमच्यासाठी काही करीन. काही जण काही देवासाठी करायला मागत नाही, आमच्यासाठी देवाने हे करावं ते करावं. देव काय नोकर आहे का तुमचा? तुम्ही कसं वागता ना देवाला म्हणता ना हे आमच्यासाठी कर, कधीच देव करणार नाही तुमच्यासाठी. हा देवबाप तुम्हाला अन्न वस्त्र निवारा देईन, कारण देवाला माहिती हे जर दिलं नाही तर ह्यो जगातच राहणार नाही. देवबाप हे केल्याशिवाय राहत नाही. पण अंतिम इच्छा ज्या असतात ना, पूर्ण व्हाव्या असं वाटत असलं ना, देवाच्या वचनाप्रमाणे चालण्याची प्रक्रिया करा. म्हणून आजच्या या छोट्याशा संदेशातून देवबाप तुम्हाला आणि मला भरपूर आणि भरपूर आशीर्वाद देव. आमेन. दाखव बाळा.
शेवटपर्यंत किती राहिले? 4 जण राहिले, है ना? बसले होते किती? 5 जण. बघा, ज्याला वचन प्रिय आहे ते थांबले, ज्यांना थोडं घ्यायचं वाटलं घेतलं, गेले. देव कोणाला सक्ती करतो का? इथं बसला नाही उठता येणार तुला, बसूनच राहावं लागन म्हणतो का देव? देव आपल्या मर्जीवर प्रत्येकाला ठेवतो. तुला काय घ्यायचं तू ठरव, पण वर मात्र मी न्याय करणार आहे. म्हणून समजून घ्या प्रियांनो काही गोष्टी.